खूप वर्षापूर्वीची गोष्ट आहे. सुमेर नगरीचा राजा रोज नगरामध्ये फेरफटका मारत असे. दर दिवशी एकेका ठिकाणाला भेट देऊन पाहणी करत असे. त्या नगरीत एक पुरातन शिवमंदिर होते. त्या मंदिराला राजा भेट देऊन पूजा करणार असे शिपायाने सांगितले. मंदिराचा प्रमुख पुजारी खूप खुश झाला. आता प्रत्यक्ष राजाच येणार म्हणजे भली मोठी दक्षिणा देणारच असा विचार करत त्याने सावकाराकडून एक हजार सुवर्णमुद्रा कर्ज म्हणून घेतल्या आणि दोन दिवसात मंदिराचा कायापालट केला, जेणेकरून राजा खूप खुश व्हावा. ठरल्याप्रमाणे राजा मंदिरात आला. त्याने पूजा केली. नंतर मंदिराची पाहणी केली आणि जाता जाता फक्त दोन नाणी दक्षिणा म्हणून देवापुढे ठेवली. राजाने देवापुढे ठेवलेली दोन नाणी पाहून पुजाऱ्याचं डोकं गरगरू लागलं. सावकाराचं एक हजार मोहरांचं कर्ज कसं फेडणार? आता आपल्याला या संकटातून कोण बाहेर काढणार? राजाचा प्रधान खूप हुशार आणि दयाळू होता. पुजारी प्रधानाकडे गेला. त्याला सारी हकीकत सांगितली. प्रधानाने पुजाऱ्याला धीर देत सांगितले, चिंता करू नकोस. लालसेपोटी तू कर्ज काढलंस खरं, पण आता मी सांगतो तसं तू कर. प्रधानाने सांगितल्याप्रमाणे पुजाऱ्याने मंदिराच्या परिसरात लोकांना गोळा केले आणि सांगितले, लोकहो, राजाने या मंदिरात येऊन देवाची पूजा केली आणि देवाला एक वस्तू अर्पण केली. ती माझ्या मुठीत आहे. ही वस्तू मंदिरात ठेवणं शक्य नाही. त्यामुळे या वस्तूचा लिलाव करायचा आहे. तरी आपण बोली लावावी. लोकांनी विचार केला की राजाने देवाला अर्पण केलेली वस्तू निश्चितच अमूल्य असणार. त्यामुळे तिची बोली मोठ्या रकमेची लावावी लागणार. पहिली बोली लागली शंभर मोहरा, दुसरी बोली पाचशे मोहरा, तिसरी बोली एक हजार मोहरा, असे करता करता पन्नास हजार मोहरांपर्यंत बोली लागली. लिलावाची ही गोष्ट राजाच्या कानावर गेली. राजाला आठवलं की आपण तर फक्त दोनच नाणी देवापुढे ठेवली होती आणि त्याचा लिलाव होतोय. लोकांना जर कळलं की आपण फक्त दोनच नाणी भेट केलेली आहेत तर प्रजेसमोर आपली काय इभ्रत राहील? तो तडक घोड्यावर बसून मंदिराजवळ आला आणि धावतच पुजाऱ्याकडे जात म्हणाला, पंडितजी, अहो मी तुम्हाला सव्वा लाख मोहरा देतो, पण ती वस्तू कोणाला दाखवू नका. पुजाऱ्याने मुठीत ठेवलेली दोन नाणी गुपचूप राजाकडे सोपवली. तेव्हापासून म्हण प्रचलित झाली, झाकली मूठ सव्वा लाखाची.